नमस्कार मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, व्यक्ती कधीच तुमची किंमत समजणार नाही ज्याच्यासाठी तुम्ही कायम उपलब्ध राहता. प्रेम संबंधापासून दूर राहा. एक रिसर्चनुसार भारतातील सत्तर टक्के तरुण प्रेमसंबंधांमुळे त्यांचं करिअर खराब करून बसले आहेत. कधी कधी वाटतं, का बरं असं झालं माझ्यासोबत, मी तर चांगला आहे, मी हे सगळं नीट केले, मग तरी माझ्यासोबत असं का घडतंय, कोणत्या गोष्टीची शिक्षा मिळते, हे डिझर्व क नाही करत. मग आपल्यासोबत एखादी गोष्ट वाईट घडते, मग आपण फुल ऑन डिप्रेस होतो. यार हे काय चाललंय माझ्या आयुष्यात, इतकं छान माझं हसतं खेळतं आयुष्य अचानक काहीतरी ट्विस्ट देतोय आणि आता माझं कशातच मन लागत नाही, इच्छा होत नाही, माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेले. मित्रांनो, असं तेव्हाच घडतं जेव्हा तुमची आवडती व्यक्ती तुम्हाला सोडून जाते. म्हणून मित्रांनो, स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. स्वतःला हील करण्यासाठी स्वतःची मदत तुम्हीच करू शकता. चांगली किंवा सतत माझंच नशीब खराब आहे असं तुम्ही म्हणत राहिला तर आयुष्यात तेवढाच जास्त तुम्हाला त्रास होत राहणार. म्हणून मित्रांनो, स्वतःवरती प्रेम करायला शिका. मित्रांनो, आजकाल हे समजणं खूप अवघड झालं आहे की प्रेम खरं आहे की खोटं. त्याचबरोबर परस्त्री तुमच्या परपुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती त्याच्यामध्ये एक गोष्ट नक्की पाहते, ती म्हणजे परपुरुष त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि तो तिच्यासोबत कधीच गद्दारी करत नसेल. तर अशा पुरुषांना पाहून स्त्रिया पटकन आकर्षित होतात. आणि असेच पुरुष जे आपल्या बायकोसोबत प्रामाणिक राहतात, तिला वेळ देतात, असेच पुरुष स्त्रियांना पटकन आवडतात. म्हणून परस्त्री अशा पुरुषांना पाहून लगेच आकर्षित होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पण मित्रांनो, सगळ्या स्त्रिया सारख्या देखील नसतात, काही पैशाकडे बघून सुद्धा आकर्षित झालेले दिसतात.